राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आज तुम्हाला मी झोपल्या झोपल्या काही व्यायाम आणलेले आहेत. तुम्ही हॉलमध्ये असंच लोळताय तेव्हा पण हा व्यायाम करू शकता, तुम्ही बेडवर सकाळी उठले तेव्हा पण हा व्यायाम करू शकता. आणि आता तुम्हाला स्पेशल तुमचा पोटाचा फॅट कमी करायचा आहे, तुम्हाला तुमचं लटकतं हुवं पोट कमी करायचं आहे तेव्हासुद्धा तुम्ही हा व्यायाम करू शकता. खूप सोपे आणि तुम्हाला पोटाचा फॅट कमी करण्यासाठी, स्पेशल पोटाची चरबी कमी करण्यासाठी हे व्यायाम मी आणलेले आहेत. तुम्ही असे झोपल्या झोपल्या हे करून तुम्ही तुमचं पोटाचं फॅट कमी करू शकता. आणि तुम्हाला याचा जर रिझल्ट 15 दिवसात पाहिजे असेल तर 15 दिवसातच हा रिझल्ट देणारा व्यायाम आहे. हो मित्रांनो, तुम्हाला जर 7 किलो वजन 15 दिवसात कमी करायचं आहे तर हा व्यायाम तुम्ही नक्की करून तुमचं 15 दिवसात 7 किलो वजन कमी करू शकता. तर पहिल्या व्यायामाकडे जाऊया. तर पहिल्या व्यायामाकडे जाऊन करायचं काय, जेव्हा पण तुम्ही आरामशीर झोपलेले राहाल ना तेव्हा हा व्यायाम करायचा आहे. आता करायचं काय हे बघा, तुम्ही तुमच्या हॉलमध्ये असे लेटलेले आहात किंवा तुमच्या बेडवरती तुम्ही झोपलेले आहात, तर करायचं काय तुम्हाला, फक्त तुमच्या हातांना आहे ना साईडला करायचं आहे आणि काय करायचं आहे, तुमचे दोन्ही पाय ना वरती घ्यायचे. आता हे पाय घेतल्यानंतर करायचं काय, हे पाय असेच वरती राहतील आणि फक्त पायांना आहे ना तुमची कातर आहे ना त्या पद्धतीनं असं क्रॉस करायचं आहे. फक्त एक पाय खालून जाईल क्रॉस, एक पाय वरतून जाईल क्रॉस. आणि हे तुम्हाला करायचं आहे कंटिन्यू 30 टाईम. 30 टाईम करून हा व्यायाम तुम्ही करा. बघा तुमचं किती पण मोठं पोट आलेलं असू द्या आणि तुमच्या किती पण पोटामध्ये चरबी जमा असू द्या, हा व्यायाम नक्की त्याला कमी करायला तुम्हाला मदत करेल. आणि हा व्यायाम करायचा आहे 30 टाईम. 15-15चा सेट पण करू शकता किंवा 10-10चा सेट करून पण तुम्ही हा व्यायाम करू शकता मित्रांनो. हे बघा, बस पायांना घ्यायचं आहे आणि पायांना खाली जमिनीवर आणायचंच नाही आहे, ह्याच पद्धतीने ठेवून आणि हे बघा या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत 10चा सेट करूया आपण, म्हणजे तुमच्या पोटातला जेवढा बी फॅट आहे तो कमी होईल. पाय जमिनीवर नाही ठेवायचे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
किती पण तुमच्या पोटामध्ये चरबी जमा असू द्या, तुमचं पोट किती पण बाहेर आलेलं असू द्या, हा व्यायाम तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. आता यातच तुम्हाला दुसरं काय करायचं आहे, दुसऱ्या व्यायामासाठी ना बस तुम्हाला तुमच्या हातांवरती पूर्ण बॅलन्स घ्यायचा आहे आणि हातांवरती बॅलन्स घेऊन काय करायचं आहे, पायांना परत तसंच वरती ठेवायचं आहे आणि बस फक्त या पद्धतीनं पाय खाली जाणार नाही, जमिनीवर ठेवायचे नाही, पाय हवेतच तुम्हाला ठेवायचे आणि बॅलन्स तुमचा पूर्ण दोन्ही हातांच्या कोपरांवरती घ्यायचा आहे आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 टाईम, 15-15चा सेट घेऊन हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, पाय दोन्ही समोर घ्यायचे, हवेतच ठेवायचे आणि बस गोळा करून आपल्याजवळ आणायचे, छातीजवळ आणायचे, परत समोर न्यायचे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ज्यावेळेस तुम्ही पायांना वरती उचलून ठेवताय ना तर तुमच्या हातांवरती तर बॅलन्स आहे, पण बाकीचा पूर्ण तुमच्या लोअर बॉडीचा जो वजन आहे ना ते तुमच्या पूर्ण पोटावरती जातं. तर ते तुमच्या पोटातली जी चरबी आहे ती कमी करायला तुम्हाला याचा मदत होते. परत 10चा सेट घेऊया आपण. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. लगेच जाऊया तिसऱ्या व्यायामाकडे. तिसरा व्यायामसुद्धा खूप सोपा आहे, जो तुमचं पोटाचं आणि बेंबीच्या खालचा जो फॅट आहे, जी चरबी आहे ती कमी करणार आहे. तिन्हीचे तीनही व्यायाम खूप सोप्या पद्धतीनं आणि इझिली तुम्ही तुमच्या घरामध्येच करून तुमच्या पोटाचा फॅट, तुमच्या पोटाची चरबी कमी करू शकता. कारण जितकं तुम्ही पायांना वरती उचलून ठेवता हवेमध्ये तितकं प्रेशर तुमच्या पोटावरती येतं. आता यातच तिसरा पण तुम्हाला ह्याच पद्धतीनं देते. हे बघा, तिसऱ्याला काय करायचं आहे, आता तुम्ही झोपल्यानंतर तुमच्या दोन्ही कोपरांवरती तुमचं बॅलन्स घ्यायचा आहे आणि परत पाय उचलायचे. पाय उचलून काय करायचं, एक पाय सरळ ठेवायचा आहे आणि एक पाय तुम्हाला परत सरळ वरती घेऊन जायचा आहे. परत एक पाय खाली घ्यायचा आहे आणि परत दुसरा पायाला वरती सरळ घेऊन जायचं आहे. तो पाय फक्त तुम्हाला जमिनीवरती नाही ठेवायचे. हे तुम्ही जेव्हा हॉलमध्ये, घरामध्ये कुठे पण रिलॅक्स जरी करत असता त्यावेळेससुद्धा केला तरी तुमच्या चरबीला कमी करण्यासाठी तुम्हाला खूप मदत होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 टाईम, 15-15चा सेट करून तुम्ही हा व्यायाम करू शकता. तुमचं 15 दिवसात 7 किलो वजन नक्की कमी होईल मित्रांनो.
तर चालूया आता तिसऱ्या व्यायामाकडे. हे बघा, पाय हवेत घ्यायचे आणि बस वरती घ्यायचं आहे, परत खाली, वरती खाली आणायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्ही पायांना वरती होल्ड केल्यानंतर प्रेशर तुमच्या पोटावरती येतो. ज्यावेळेस तुम्ही व्यायाम करताय ना, तुम्हालाही रिअलाईज होईल की तुमच्या पोटावरती ताण पडतोय. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पूर्ण तुमच्या पोटावरती त्याचा प्रेशर येतो. तुम्ही जेव्हा कराल तर तेव्हा तुमचा फॅट नक्की कमी होईल मित्रांनो. 15 दिवसात तुमच्या पोटाची चरबी पूर्ण कमी होऊन तुमचं वजन पूर्ण कमी होऊन जाईल. तुम्ही हा व्यायाम घरात आहे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला याचा नक्की रिझल्ट दिसेल. तुमचं पोट कमी होईल, तुमच्या शरीराचं वजन कमी होईल. करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.